ओम नमः शिवाय. एकदा पुण्यात मी वास्तू व्हिजिटसाठी गेलो. एका क्लायंटने तिथे बोलवलं होतं. त्यांचा एक सुंदर असा फ्लॅट होता आणि एक मोठा परिवार होता. ज्यावेळेस मी त्यांच्या घरी पोचलो, त्या घरामध्ये एक लेडी होती, आजी होत्या. त्या पूर्ण घराला त्या होल्ड करत होत्या. त्या लीडर होत्या, त्या घरातल्या कर्ता प्रमुख होत्या असं म्हणायला काही हरकत नाही. ज्यावेळेस मी त्यांच्या हॉलमध्ये बसून त्यांच्या सगळ्या समस्या ऐकून घेतल्या, त्यांच्या जीवनामध्ये काय काय अडचणी येत आहेत त्या समजून घेतल्या. पहिले प्रथम सगळ्यात महत्वाचं वास्तुशास्त्र एक्सपर्टचं हेच महत्वाचं काम असतं की त्यांच्या जीवनामध्ये एक्झॅक्टली काय प्रॉब्लेम चालू आहे. सो त्यांनी खूप साऱ्या गोष्टी मांडल्या. त्यांचे मुलांसोबतचे असलेले संबंध, त्यांचे सासू सुनांमधले भांडणं, त्यांच्या आर्थिक समस्या, त्यांच्या आरोग्याच्या समस्या, या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्यांच्या जीवनामध्ये मेजरली तीन चॅलेंजेस आहेत. एक होतं की अर्निंगचा प्रॉब्लेम, त्यांच्या मुलांच्या माध्यमातून ते जे इन्कम व्हायला पाहिजे मुलांना, ते त्यांना प्राप्त होत नव्हतं, ते पुरेशा प्रमाणात नव्हतं. त्यासोबतच दुसरं होतं की त्यांच्या जीवनात लोन खूप सारे होते आणि या दोघं गोष्टींमुळे त्यांच्या घरात तणाव निर्माण झालेला होता आणि याचमुळे सगळे भांडणं होत होते. पण मेजरली ह्या तीन गोष्टी मला घरामध्ये आढळल्या. मग मी पूर्ण घराचं परीक्षण केलं. तुम्हाला सांगतो मी की त्यांच्या घरामध्ये मला ते तिघं दोष सापडले. आग्नेयमध्ये त्यांचा टॉयलेट होता, उत्तरेला त्यांचं किचन होतं आणि वायव्येला कट आलेला होता. या तीन गोष्टी एक्झॅक्टली जे वास्तूतले दोष आहे आणि त्यांच्या जीवनातल्या समस्या एक्झॅक्टली मॅच झाल्या. बराच वेळ मी त्यांच्याशी हॉलमध्ये गप्पा मारतो, त्यांना ते उपाय सांगत होतो. पण माझं असं लक्षात आलं की काही लोकांचा या गोष्टीवरती विश्वास आहे आणि काही लोकांचा विश्वास नाहीये, म्हणून काही लोक बाहेरच उभे होते. <clears throat> पण वास्तूमध्ये वास्तू ज्यावेळेस एखाद्याची आपण करतो त्या लोकांचा विश्वास असणं खूप आवश्यक असतं. हे लक्षात आल्यानंतर मी बघितलं की काही लोकांचा खूप स्ट्रॉंग बिलीफ आहे, या आधारावर मी यांची वास्तू करू शकतो, यांना रेमेडीज देऊ शकतो आणि त्या वर्क होऊ शकतात. कारण की वास्तूचा हा नियमच असा आहे की वास्तू हे सबकॉन्शियस माइंडवर काम करतं. वास्तू हे पूर्णपणे सायन्स आहे. घरामधील असलेले आकार, वस्तू, रंग, कुठल्या प्रकारचा सुगंध घरात येतोय, कुठल्या प्रकारचं तुम्ही भोजन करतात, त्यातनं तुम्हाला कुठल्या प्रकारची टेस्ट येते, या सगळ्या गोष्टी ह्या माणसाच्या सबकॉन्शियस माइंडवर परिणाम करत असतात. आणि म्हणून वास्तूचा हा प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर सबकॉन्शियस माइंड थ्रू खूप जास्त जाणून येतो. मग त्यानंतर लक्षात आलं की या लोकांच्या आधारावर आपण हे वास्तूचे उपाय करू शकतो. मी त्यांना ते उपाय सजेस्ट केले. तुम्हाला सांगतो, काही दिवसातच त्या आजीचा फोन आला मला. ते म्हटले की सर, खूप चांगले रिझल्ट आम्हाला जीवनामध्ये मिळत आहेत, संबंध सुधारायला लागले, आर्थिक प्रगती व्हायला लागली. ही वास्तूची खरी जादू आहे. ओम नमः शिवाय.